MBBS करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, ते म्हणजे काही कॉलेज नवीन आलेले आहेत, एक्झिस्टिंग कॉलेजच्या काही जागा वाढलेल्या आहेत आणि महाराष्ट्रच नव्हे, अन्य स्टेटमध्ये पण बरेचसे कॉलेजेसच्या जागा वाढलेल्या आहेत. एक्झॅक्टली महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे हे सर्व सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कॉलेजेस वाढत आहेत, जागा वाढत आहेत, परंतु खूप ॲडमिशन प्रोसेसला मात्र लेट होत आहे. अगदी शेवटच्या राऊंडपर्यंत कॉलेजला परमिशन शासनाकडून देण्यात येत आहे. ही चांगली गोष्ट आहे, परंतु तेवढाच उशीर हा ॲडमिशन प्रोसेसला देखील होत आहे. आता मला असं वाटत आहे की महाराष्ट्राची जी चॉईस फिलिंग झालेली आहे ही डबल रिओपन होण्याची शक्यता आहे, कारण की एका सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला महाराष्ट्राच्या नवीन परमिशन मिळालेली आहे. एक्झॅक्टली परिस्थिती कशा पद्धतीने आहे हे देखील आपण बघणार आहे. आता अशा जवळपास सर्व स्टेटच्या अशा जागा वाढलेल्या, रेडमध्ये जे दिसत असेल त्यांना आता नव्यानं परमिशन मिळालेले कॉलेजेस किंवा काही कॉलेजला आहे त्या कॉलेजला जागा वाढलेली आहे. ठीक आहे. आता हे जसं थोडं बोल्डमध्ये दिलेलं आहे, मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलेलं होतं की अश्विनी कॉलेजच्या जे कॉलेज आहे तिथे जवळपास 50 सीट, 100च्या जवळपास 150 जागा झालेल्या होत्या. ठीक आहे. त्याच्यानंतर दत्ता मेघे नागपूरच्या 150च्या जवळपास 150 सीट्स होत्या, तर त्या 250 झाल्या, म्हणजे 100नी जागा वाढलेल्या होत्या. हे झालं होतं याच्या आधीचं अपडेट. आता नव्यानं काय आलेलं आहे तर तुम्ही इथे बघू शकता की दोन कॉलेजला परमिशन मिळालेले आहे, ज्याच्यामध्ये एक आहे MGM college, ज्यांचे ऑलरेडी जवळपास 3 ते 4 कॉलेजेस आहेत. हे डीम टू बी युनिव्हर्सिटीमध्ये कन्सिडर केलं जातं. MGM पनवेलमध्ये आता चालू झालेलं आहे. इथे बघा, 100 सीटची परमिशन मिळालेली आहे. आता याची ॲडमिशन प्रोसेस कुठून होत असते? MCC, Medical Council Committee conduct करत असते ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये. आता आपण आज जर बघत असाल तर ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या आज रात्री 12 वाजेपर्यंत चॉईस फिलिंगला वेळ होती, पण आज सकाळपासून MCCची वेबसाईटच अजिबात चालत नाहीये. याचा अर्थ डेट वाढेल, आता नक्कीच वाढणार आहे आणि या कॉलेजच्या ऑप्शन विद्यार्थ्यांना देण्यासाठी देखील तेवढाच वेळ मिळणार आहे. म्हणजे आता ऑल इंडियाची काउन्सिलिंगची डेट पुढे जाणार ऑब्व्हियसली, त्याच्यानंतर सर्व स्टेटचे रिझल्ट लागत असतात. आणि स्टेटचं दुसरी महत्वाची गोष्ट काय झालेली आहे, ह्या डीम कॉलेज सोबत एक सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज देखील नवीन आलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, Malti Multi Speciality Hospital and Medical College सोसायटीच्या अंडर आहे. 50 जागा सध्या मिळाल्या. Approval for new establishment during 25-26, म्हणजे इथे 50 जागेसाठी नवीन कॉलेज आलेलं आहे. ठीक आहे. आता हे कॉलेजला याची चॉईस फिलिंग देण्यासाठी सध्या तरी आपलं महाराष्ट्राची चॉईस फिलिंग झालेली आहे, शेवटच्या म्हणजे थर्ड राऊंडची चॉईस फिलिंग झालेली आहे. आता रिओपन होण्याची शक्यता आहे. का बरं? कारण की ऑलरेडी काही इश्यू चालू आहे की बाहेरच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केल्यामुळे थोडासा CET सेलचा एन्क्वायरी वगैरे ह्या गोष्टी चालू आहेत. आणि ऑल इंडियाचं, आता ऑल इंडियामध्ये देखील हे नवीन कॉलेज आहे MGM पनवेलचं, त्याच्या चॉईस फिलिंगला वेळ देतील. ऑलरेडी आज दिवसभर जो चॉईस फिलिंगला वेळ होता ती साईटच चालत नाहीये, त्याच्यामुळे वेळ वाढवून मिळेल. ऑल इंडियाचा टाइम टेबल वाढला की स्टेटचा ऑब्व्हियसली वाढणारच आहे. त्यामुळे शक्यता एवढी जास्त आहे की डबल रिओपन होण्याचे चान्सेस आहेत. आणि ज्या विद्यार्थ्याला पुन्हा चॉईस फिलिंग करायची आहे पर्टिक्युलर या कॉलेजेसची, तर अशा विद्यार्थ्यांना नक्कीच वेळ देण्यात येईल. म्हणजे MGM देखील one of the best college आहे, तिथे 100 जागा वाढल्या आणि या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या 50 जागा वाढल्या. बाकी तर ऑलरेडी ज्या ज्या कॉलेजच्या जागा वाढल्या होत्या मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. याच्या व्यतिरिक्त अन्य राज्यामधील देखील काही कॉलेजेसच्या जागा वाढल्यात, काही नवीन कॉलेज आलेले आहेत आणि याची PDF पूर्ण एंटायर मी आपल्या ग्रुपमध्ये शेअर करतो. याच्या रिलेटेड काही अडचणी असतील तर वायब्रंटच्या आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, त्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे मित्रांनो. Thank you so much.